प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की आपल्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न सुखरूप पार पडो, पण असं असताना देखील कधी कधी त्यांना लग्नातील विघ्नांना सामोरं जावं लागतं. सध्या असाच एका लग्नाचा व्हिडिओ समोर आला आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका गावात लग्न समारंभादरम्यान वादळी वाऱ्यामुळे मंडपच उडून गेल्याची घटना घडली आहे. एखाद्या कागदी पतंगासारखा हा तंबू हवेत उडताना दिसत आहे. मध्य प्रदेशमधील झिरण्या भागातील कुसुंबिया गावात शुक्रवारी ही घटना घडली. लग्न समारंभासाठी शेतात मंडप लावण्यात आला होता. जवळच असलेल्या दुसऱ्या मंडपात लग्नाचे विधी पार पडले जात होते. पाहुणे दुसऱ्या तंबूत जेवत होते. दरम्यान अचानक एक वावटळ उठली आणि मंडप पाईपसह उडून गेला. वादळी वाऱ्यामुळे सिलिंग पाईप असलेला पंचेचाळीस बाय पंचेचाळीस आकाराचा मंडप कागदासारखा उडून गेला. मंडप सुमारे दोनशे फूट उंचीवर पोहोचला होता. अचानक घडलेल्या घटनेमुळे वऱ्हाडी मंडळींचा एकच गोंधळ उडाला होता. जीव वाचवण्यासाठी धावपळ करताना वऱ्हाडी दिसत होते. काही वेळाने हा मंडप विजेच्या तारांमध्ये जाऊन अडकला. त्यानंतर मोठा आवाज झाल्याने संपूर्ण परिसराचा वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. सध्या लग्नसराईचे दिवस चालू आहेत, त्यामुळे अशा वेळेस नक्की काळजी घ्या. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.